नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. अरीवर्क, लोकरीचे विणकाम आणि मॅट रांगोळीचे तीन प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनेलवर पाहत आहोत. तुम्हाला जर अरीवर्क शिकायचे असेल तर आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ पाहून तुम्ही ते शिकू शकता. तिथे आपण चेन स्टिच कशी घालायची, मण्यांचे वर्क कसे करायचे, आकारानुसार मणी कसे वर्क करायचे, गळ्याचे आकार कसे वर्क करायचे याची संपूर्ण माहिती त्या त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. लोकरीच्या विणकाममध्ये आपण ताटावरच्या रुमालची डिझाईनसुद्धा पाहिलेली आहे. तिथे साखळी टाका कसा घालायचा, खांब कसे घालायचे अशी संपूर्ण बेसिक माहिती तिथे सुद्धा आपण पाहिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आज आपण अशा प्रकारे एक तोरण तयार करणार आहोत. रेक्झिनवर आपण हे तोरणाची डिझाईन काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लोकरीने आपण ही तोरण पूर्ण करणार आहोत. चला तर मग पाहूयात. इथे आपण रेक्झिनवर ही डिझाईन काढून घेतलेली आहे. चार असे पानं काढून घेतलेले आहेत आणि तीन फूल काढलेले आहेत. तुम्ही इथे कॅनव्हाससुद्धा वापरू शकता. अशा प्रकारची जर डिझाईन तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही मला तसे सांगू शकता. आपल्याकडे अशा प्रकारे डिझाईन काढून विकतसुद्धा मिळतात. ही बॉर्डर आपण तोरणाची पूर्ण करणार आहोत. त्याच्यासाठी हा डार्क हिरवा रंग वापरणार आहोत. डार्क हिरव्या रंगाने अशा दोन प्रकारच्या लोकरने आपण ही बॉर्डर पूर्ण करणार आहोत. डार्क हिरवा रंग, त्यानंतर फेंट हिरवा रंग, असे दोन रंग इथं वापरणार आहोत लोकरचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोकरचे रंग बदलू शकता. हे पहा, थोड्या थोड्या अंतरावर ग्लू लावून अशा प्रकारे ही लोकर चिटकून घ्यायची आहे आणि थोडीशी बोटाने ती प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे ती लोकर अगदी व्यवस्थित चिटकली जाते. हा ग्लू पटकन सुकला जातो, त्याच्यामुळे थोड्या थोड्या अंतरावरच तो लावून घ्यायचा आहे आणि लगेचच अशी ही लोकर चिटकून घ्यायची आहे, म्हणजे लोकर व्यवस्थित चिटकली जाईल. पहा, पूर्ण बॉर्डर आपण हे दोन्ही बाजूचे ह्या डार्क हिरव्या रंगाने पूर्ण करणार आहोत. या बाजूला आता आपण ही लोकर लावून घेऊयात. मॅट रांगोळीचे सुद्धा आपण असे वेगवेगळे डिझाईन पाहणार आहोत. हे पहा, इथे कट करून घेतलेले आहे. आता आपण मधल्या भागालाही फेंट कलरची लोकर लावून घेणार आहोत. फेंट हिरवा रंग इथे लावून घेणार आहोत. अगदी चिटकून ही एकमेकाला चिटकून अशी ही लोकर चिटकून घ्यायची आहे. कोणताही गॅपमध्ये ठेवायचा नाही. रेक्झिन दिसता कामा नये. जर रेक्झिन दिसलं तर फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही, ती डिझाईन व्यवस्थित दिसत नाही.
आता आपण या बाजूला या बॉर्डरला पलीकडच्या बाजूची बॉर्डर पूर्ण करणार आहोत. नेहमी अशी बॉर्डरनंच ही लोकर चिटकून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला चिटकवता पण येते आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येते. हे पहा, अगदी कडेला आपण हे चिटकवत आहोत. सुरुवातीला कडेला, त्यानंतर मधल्या भागावर अशी ही लोकर नेहमी चिटकवायची असते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तोरण करून हे विकू शकता. अगदी घर बसल्या व्यवसाय हा करता येतो. कमी साहित्यामध्ये, कमी बजेटमध्ये हा व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता. तुम्हाला जर विकायचे असतील किंवा घरात वापरायचे असतील सुद्धा तरीसुद्धा ही तुम्ही अशा रांगोळ्या बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ते सांगत आहे. हे पहा, इथे आपण हा गॅप भरून घेणार आहोत याच लोकरनं, इथेही चिटकून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण मधला गॅप भरून घेतलेला आहे. पहिली स्टिक संपत यायच्या अगोदरच दुसरी स्टिक तिथे गनमध्ये लावून ठेवायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित पुढे येते व व्यवस्थित तो ग्लू असा गरम होतो आणि गनमधून बाहेर येतो. त्याच्यानंतर आपण आता इथे पानं पूर्ण करून घेणार आहोत. हे जे चार पानं आहेत त्याची बॉर्डर आपण पूर्ण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण हा डार्क हिरवाच रंग वापरणार आहोत. इथे आपण असा आकार लावून ती लोकर कट करून घेतलेली आहे. पुन्हा या बाजूचा आपण आकार लावून आकाराला लोकर लावून घेतलेली आहे.
जसं आपण पेन्सिलना आकार काढून घेतलेला असतो त्याच आकाराने ही लोकर चिटकवायची आहे, म्हणजे फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. इथे आपण शेवटच्या पानाची बॉर्डर पूर्ण करून घेऊयात. इथे पानांची बॉर्डर तयार झालेली आहे. आता आपण मधले भागाला हे फेंट कलरचा हिरवा रंग वापरणार आहोत. अशी कडेकडेलाच ही लोकर लावून घ्यायची आहे, एक एक लाईन, त्याच्यानंतर ती कट करून घ्यायची आहे. अशी लावून झाल्यानंतर इथे कडेला ती कट करून घ्यायची आहे. हे पण आपले पूर्ण होत आहे. इथे शेवटी आपण एक इथं चिटकून घेतलेला आहे. पुढचे सुद्धा तीन पान असेच आपण पूर्ण करणार आहोत. आणि जे पानाचा जो हिरवा रंग आहे, पानाच्या मध्ये मध्ये जे तिरक्या रेषा मारलेल्या आहेत त्या आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. त्या आपल्याला पेंट जो असतो आपला, जो रंगपेटीतला जो पेंट असतो त्याने पूर्ण करायचा आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण हे असे लावून घेणार आहोत. पुढील भागामध्ये आपण जे मधल्या मधल्या ज्या तिरक्या रेषा दिसत आहेत त्या आपण पुढील भागामध्ये कशा करायच्या हे मी सांगणार आहे. इथे चारही पान आपण पूर्ण करून घेतलेले आहेत. आता आपण फूल तयार करणार आहोत. त्याच्यासाठी जो मधला गोलाकार आहे तो पूर्ण करून घेऊयात. गोलाकारच्या बॉर्डरला आपण हा चॉकलेटी रंग वापरत आहोत. डार्क चॉकलेटी कलर इथे आपण वापरणार आहोत. फुलामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता, पण बॉर्डरला नेहमी असे डार्क कलर वापरा, म्हणजे ते छान दिसते. पिवळ्या रंगाने पूर्ण आपण हे गोलाकार भरून घेणार आहोत.
आपण हे प्लेन पान तयार केलेले आहे. जे मधले तिरक्या तिरक्या रेषा आहेत त्या आपल्याला जो आपला पेंटचा कलर असतो ब्रशने जो आपण वापरतो त्याने आपण ते पूर्ण करणार आहोत. ते मी तुम्हाला पुढील भागामध्ये दाखवणार आहे, त्याची सुद्धा संपूर्ण माहिती मी तिथे देणार आहे. हे गोलाकार आपण पिवळ्या रंगाने पूर्ण केलेला आहे. अशाच प्रकारे पुढचे तिन्ही सुद्धा गोल आपण पूर्ण करून घेणार आहोत. हे पाहू शकता आपण तीन गोल पूर्ण करून घेतलेले आहेत. आता आपण फुलाची बॉर्डर तयार करणार आहोत. फुलामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. इथे पिवळ्या रंगाची आपण या फुलाची बॉर्डर करत आहोत. अगदी व्यवस्थित पाकळ्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. ती लोकर व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे. जसा आपण आकार काढून घेतलेला आहे त्याच आकारावर ही व्यवस्थित चिटकली गेली पाहिजे, तरच आपले फिनिशिंग व्यवस्थित दिसते. उरलेल्या दोन पाकळ्यांचे पण बॉर्डर करूयात. हे पाहिजे फुलाची बॉर्डर पूर्ण होत आहे. आता मधल्या बाजूला आपण असा लाल रंग वापरणार आहोत लोकरचा. पूर्ण लाल रंगाने ही मधली पाकळी लावून चिटकून घेणार आहोत लाल रंगाची लोकर. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. पूर्ण पाकळी ह्याच रंगाने आपण पूर्ण करणार आहोत. डबल कलरची पाकळी केली तरीही चालेल. इथे आपण एकच रंग वापरत आहोत. तुम्ही असे बॉर्डरला असे 2-3 कलर वापरले तरीही चालेल. हे पहा, आपली पाकळी पूर्ण होत आहे. अशाच प्रकारे पुढचे जे दोन फुलं आहेत ते पूर्ण करून घेणार आहोत.
अशाच प्रकारे पुढचे जे दोन फुलं आहेत ते पूर्ण करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण तीन फुलं पूर्ण करून घेतलेले आहेत. इथे आपले तोरण पूर्ण झालेले आहे. आकारानुसार रेक्झिन कट करून घेतलेले आहे. जे पुढे आपल्याला पानाचे आकार बनवायचे आहेत मधले ते पेंटने पुढील भागामध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.